माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी उषा पवार यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन सत्कार करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहे. अत्यंत बिकट परिस्थितीतून प्रत्येक संकटावर मात करत कोपरगावच्या सुकन्या उषा पवार यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या परीक्षेत घवघवीत यश मिळवत त्या क्लास वन अधिकारी झाल्या आहेत. यानिमित्त कोपरगाव तालुक्याच्या माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी उषा पवार यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन त्यांना पेढे भरवत त्यांच्यासह आई आणि भावाचा सत्कार केला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. संपूर्ण कोपरगावसह जिल्ह्यासाठी ही अत्यंत अभिमानाची आणि प्रेरणादायी गोष्ट असल्याचे मत यावेळी स्नेहलताताई कोल्हे यांनी व्यक्त केले आहे. या प्रसंगी अमृत संजीवनीचे अध्यक्ष पराग संधान, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, भाजपा माजी शहर अध्यक्ष डी आर काले, शहराध्यक्ष वैभव आढाव, माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, संदीप देवकर, सागर आहेर यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, इतर मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज आपण सगळे आनंदात आहोत का तर सुभाषनगरमध्ये एका छोट्याशा भागामध्ये प्रतिकूल परिस्थितीत उषा गंगाधर पवार ही Usha M P S C परीक्षेत तिने यश मिळवलं. ती डी वाय एस पी होईल याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. ती परीक्षा पास होणं अतिशय कष्टाचं असतं, पण तिने बघितलं आईचे कष्ट, भावाचे कष्ट, सगळ्या परिवाराची मेहनत आणि ते कष्टाचं आदर्श तिने समोर ठेवला आणि काहीतरी जिद्द ठेवली, म्हणून ती खऱ्या अर्थाने आज तिला हे यश प्राप्त झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये विशेषतः तिची आई अहिल्याबाई, तसेच तिचा भाऊ ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर बूट पॉलिशचं काम करतो, पण संभाजी महाराज पुतळ्याजवळ करतो आणि रोज महाराजांची साफसफाई करायचं काम, पुण्याचं काम ज्ञानेश्वर भाऊ करतो. आणि म्हणून मी तर म्हणते की असं पुण्याचं काम, चांगलं काम, पुण्य कधीही वाया जात नाही. आणि अशा अर्थाने आज आपल्याला हे उषाच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना खूप एक वेगळा आनंद आज सगळ्यांना झालेला आहे. कालपासून एकच चर्चा चालली, उषा आणि तिची परीक्षेत ती उत्तीर्ण झाली. तर ग्रामीण भागातली मुलगी शिकावी, मोठी व्हावी हे स्वर्गीय कोल्हे साहेबांचं पण स्वप्न होतं कायम, आणि ते स्वप्न पूर्ण्यासाठी करण्यासाठी कायमच ह्या मुली, विशेषतः मुली आज अग्रेसर आहेत, सगळीकडे धडपडतायत आणि त्या धडपडणाऱ्या मुलींना साथ देण्यासाठी माझं कायमच प्रयत्न असतो. आज मी सांगू शकत नाही नावानिशी, पण कोपरगाव तालुक्यामध्ये अनेक मुली आहेत ज्या शिकतायत आणि कोणत्या ना कोणत्या अर्थाने मार्गाने माझी त्यांना मदत होतीये. अ, आणि मला त्याचा अभिमान आहे सार्थ, कारण आज महिला या कुठेही कमी नाही. आज देशाच्या राष्ट्रपती सुद्धा आदिवासी महिला आहेत, संरक्षण मंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. कुठलंही पद आता असं राहिलेलं नाही की जिथं महिलेने स्वतःला सिद्ध केलं नाही. आणि म्हणून आज उषाच्या रूपाने प्रशासनामध्ये राहून सामान्य माणसाची, गोर गरीब दीन दलित माणसाची सेवा करण्याचं काम सुद्धा तिच्या हातून आज घडणार आहे. म्हणून माझ्या तिला तिच्या भावी आयुष्यासाठी, भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तिला कुठेही तिच्या या प्रशासकीय कामात माझी मदत लागेल तिथं मी तिच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. आज आईंनी आठवण आवर्जून केली की उषाचे वडील जेव्हा वारले त्यावेळी मी त्यांच्या घरी आले, भेट दिली आणि त्यानंतर आज उषा उत्तीर्ण झाली आणि ती एवढ्या मोठ्या पदावर काम करणार आहे. त्यावेळी मला परत तिथे घरी जाता आलं, हेही मला असं वाटतं कुठेतरी एक समाधानाची गोष्ट आहे. आणि म्हणून तिच्या भावी वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा की तिच्या हातून सामान्य माणसाची, गोरगरिबाची, समाजाची सेवा घडो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.